आजच्या रेसिपीचा मेनू काय आहे तो ओळखा.
Archana Patil माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज धाबा स्टाईल अख्खा मसूर त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तो जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी आता ही एक वाटी जवारी मसूर मी घेतलेला आहे. जेवढा तुमचा म्हणजे मसूर असेल त्याच्या तिप्पट किंवा दुप्पट तरी कांदा लागतो. हा बारीक चिरलेला कांदा मी दोन वाट्या घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर, बाकी दुसरा मसाला काही नाही. आणि आता हा मसूर आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायचे आहेत.
तर हा मसूर मी अगदी स्वच्छ धुतलेला होता. धुतल्याशिवाय आपण कोणतीही वस्तू शिजत टाकायची नाही. तर ह्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. खूप छान पद्धतीने हा मसूर आपला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असा टम फुगलेला आहे शिजून. तर ह्याला भिजत आपण घालायचं नाही, बिन भिजत घालताच हा शिजवायचा आहे, तरच याला टेस्ट चांगली येते.
तर मी आता कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर आता आपण दोन चमचे हे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मग आपण बाकीचा मसाला घालायचा आहे. तर हे त्याच्यासाठी हे आता दोन तीन तमालपत्रे घेतलेले आहेत. हा खायचा सोडा घेतलेला आहे आणि फोडणीसाठी हे जिरे घेतलेले आहेत. हां, तर आपलं ते आता आपण जिरे टाकून घ्यायचे. जिरे टाकल्यानंतर आता ह्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यातल्या मी दोनच वापरलेल्या आहेत मिरच्या. आता हा कांदा जो आहे तो आपण सगळा कांदा टाकायचा आहे.
तर काय झालं, आता मी अगोदर म्हणजे जिरं टाकले. जिरंच्या टाकल्याच्या नंतर आपण तमालपत्र टाकायची. माझे तमालपत्र राहिले टाकायची म्हणून मी आत्ता टाकलेली आहे.
फोडणीत वापरायची होती ते. तर आता आपण हे टाकल्यानंतर खायचा सोडा असा हा एक दोन चिमूट खायचा सोडा आपण टाकायचा आहे त्याच्यामध्ये, म्हणजे या कांद्याची पेस्ट तयार होते. एक कमीत कमी एक दहा मिनिटं लागतात हा कांदा बारीक व्हायला. ह्याला असा थोडासा पिवळसर असा हिरवट कलर येतो सोडा टाकल्यानंतर. तर आपण एकसारखा असा हलवून घ्यायचं, नाही तर मग खाली असा हा कांदा चिकटतो. आणि तुमच्याकडं म्हणजे ह्या ओल्या मिरच्यापेक्षा जर तुमच्याकडं वाळवलेल्या मिरच्या असतील तर त्यांना चांगला तडका बसतो.
आता बघा, हा आपली कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण हे मी तिखट फोडणीसाठी घेतलेलं आहे, पण हे मी सगळं घालणार नाही. ह्यातलं निम्मं तिखट आपण ह्याच्यात घालायचं आहे आणि पुन्हा आपण तडका द्यायचा आहे, त्याच्यात त्यावेळी निम्मं तिखट वापरायचं आहे. तर तुम्हाला म्हणजे जर तुमच्या घरची चटणी असेल तर तुम्ही वापरा, किंवा तिखट बुक्का बुक्का जर तुम्हाला म्हणजे तिखट कसं कमी जास्त आवडत असेल त्या बेतावर तुम्ही चटणी आणि मीठ वापरा. मी मीडियमच बनवणार आहे. तर आता हा ही कांद्याची पेस्ट आपली अशी तयार झालेली आहे. आता हा मसूर आपण ह्याच्यामध्ये
तर कुकरमध्ये आपण हा शिजवलेला मसूर पूर्ण असा काढून घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये आणि एक थोडंसं एक दोन वाटी पाणी ओतून आपण ते सर्व आतून मसूर काढून याच्यामध्ये ओतायचं आहे. तर आपण थोडीशी चटणी आता याला वापरलेली आहे. आणि हा जो मसूर आहे ते ह्याला मसाला आपण काही करायचा नाही, अगदी बिन मसाल्याचा मसूर म्हणजे फक्त कांदा, तमालपत्री, फोडणीसाठी जिरे आणि वाळवलेले लाल मिरच्या असतील तरी चालतील, नसल्या तर तुम्ही हिरवा वापरा, हिरव्या नसतील तर लाल मिरच्या ओल्या असतील तरीही चालतील. तर मी अगदी सुरुवातीला म्हणजे तेल थोडंसंच दोन पळी तेल वापरलेलं होतं, कारण आता आपल्याला मसूर तयार झाल्यानंतर आपण तडका द्यायचा आहे त्याला, त्यामुळं मी तिखटही कमी वापरले. आपण तडक्यामध्ये राहिलेलं तिखट वापरायचं आहे. आणि अगदी धाबा स्टाईल असा हा मसूर आहे. तुम्ही या पद्धतीनं नक्की करा आणि मला टेस्ट सांगा कमेंटमध्ये कसा तयार झाला तो. तर आता आपण मसूरला तडका द्यायचा आहे. आता मी तडक्यासाठी छोटंसं पातेलं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर तडकेची कढई असेल तर ती तुम्ही वापरली तरीसुद्धा चालेल. तर आता हा मसूर आपला मस्त असा दुरदुरीत तयार झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मिडियम असा. जर तुमचा जास्त घट्ट होत असेल तर तुम्ही त्याच्यावर मध्ये एक वाटीभर पाणी घालू शकता असा. आणि हा आपला मसूर तयार झालेला आहे. तर आपण आता ह्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर तडका कसा द्यायचा, तर आता फोडणीसाठी हे मी छोटंसं पातेलं ठेवलेलं आहे. आणि सुरुवातीला आपण म्हणजे फोडणीसाठी कांदा भाजण्यासाठी दोन पळ्या तेल वापरलेलं होतं, पण आता आपण इथं कमी वापरायचं, एकच चमचा तुम्ही वापरला असं तर चालेल, किंवा टीस्पून असेल तर दोन चमचे तेल घ्या फोडणीसाठी. आता तेल कडलं कडलेलं आहे. तर आता आपण बघू श बघायचं आहे, जिरे टाकून घ्यायचे आहेत. आणि जिरे तडतडल्यानंतर मग आपण तमालपत्री वापरायची आहे फोडणीसाठी.
जिरं टाकायचं आहे. तर आपण मगाशी वा वाप फोडणीमध्ये घातलेलं आहे आणि त्याच्यात पण फोडणीत आपण मिरची वापरलेली आहे, त्यामुळे ही मिरची मी अगदी एकच घालणार आहे, दोन तुकडे करून.
तर आता ही मिरची आपली आता भाजलेली आहे. मिरची भाजल्यानंतर आता आपण ही चटणी ही मी चटणी त्याच्यामध्ये घालायची. तुम्हाला जर तिखट बुक्का आवडत असेल तर तुम्ही तिखट बुक्का वापरायचा आहे. आणि मस्तपैकी असा तडका बसला पाहिजे, खमंग वास येतो ह्याचा तडक्याचा.
ज्यावेळी आपण तडका देतो त्यावेळेला त्याचा वास अगदी घरभर दरवळतो. आणि आपण ज्या वेळेला तडका देतो त्यावेळेला गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, कारण तुम्ही जर मोठा गॅस केला तर ते म्हणजे पूर्ण फोडणी करपट लागते आणि त्याचा वास पण वेगळा येतो, तर चवही वेगळी लागते त्याला.
मस्त आता हा तडका आपण ह्याच्यामध्ये घालायचा, असं सरसर वाजलं पाहिजे. हा तडका आपण आता ह्याच्यामध्ये घालायचा आणि असा हलवून एक दोन मिनटं आपण झाकण झाकून ठेवायचं, म्हणजे त्याची वाफ त्याच्यामध्ये सगळी टेस्ट राहते, वास जात नाही त्याचा.
माझी रेसिपी करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मस्तपैकी असा हा आपला मसूर तयार झालेला आहे.
छान सुगंध सुटलेला आहे.
तुम्ही या पद्धतीने करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी रेसिपी वाटली. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा आपला तयार झाल्यानंतर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपण त्याच्यावरती.
आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि मसूर करायची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा तरच तुमच्या पद्धत लक्षात येणार आहे.
मस्तपैकी आता आपण असा हा मसूर खायला घ्यायचा आहे.
तर मसूर करायची खूप छान सोपी पद्धत आहे आणि असा हा आपला मसूर तयार झालेला आहे. तर तो मसूर मी आता बशीमध्ये काढून वरती कोथिंबीर घातलेली आहे आणि साईडला सजावटीसाठी टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, कांदा, लिंबू वापरलेला आहे. आणि तुम्ही या पद्धतीने केला तर पुन्हा पुन्हा परत करशीला. आणि आपण एकाच वेळी धाब्यावर जाऊन खाण्यापेक्षा त्या किमतीमध्ये सर्वांनाच मसूर तयार होतो. तर कसा वाटला नक्कीच सांगा.